माणदेशात पुन्हा एकदा राजकीय विजेचा कडकडाट झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते prabhakar deshmukh यांनी लोधवडे इथं आयोजित दिवाळी स्नेह भोजनाच्या निमित्तानं जनतेसमोर पुन्हा एकदा राजकीय संदेश दिला. या कार्यक्रमाचं निमंत्रण प्रसारित होताच राजकीय वातावरणात खळबळ माजली आहे. सोशल मीडियावर कार्यक्रमाचं निमंत्रण देताना संदेश दिलाय की जनतेचा आवाज, न्यायासाठीची लढाई पुन्हा सुरू होतीये. यावेळेस थांबवणं कठीण आहे, कारण जनता तयार आहे. देशमुख यांनी स्पष्ट संकेत दिलाय की खटाव माण विधानसभा मतदारसंघातील सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटांमध्ये नवीन उमेदवार उभं करायचे आहेत. नवीन चेहरे, नव्या ऊर्जेसह राजकारणात उतरावं लागेल, असा संदेश त्यांनी दिलाय. या संदेशानंतर माण खटावातील राजकीय समीकरणांमध्ये मोठी हालचाल सुरू झाली आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सहा वाजता शिवनेरी निवासस्थान, लोधवडे इथं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यकर्त्यांनी समर्थकांच्या मते हा फक्त स्नेहमेळावा नसून नव्या राजकीय चळवळीचा प्रारंभ ठरण्याची शक्यता आहे. गेल्या काही महिन्यापासून देशमुख कोणत्या पक्षात जाणार याबाबत विविध चर्चा रंगल्यात. काहींचं म्हणणं आहे की ते राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करू शकतात, तर काहींचं मत आहे की त्यांचा भाजपशी संपर्क वाढलाय. मात्र या सर्व चर्चांवर देशमुख यांनी अद्याप मौन बाळगलंय. ही अफवा आहे का खरी गोष्ट हे पाहण्यासाठी त्यांच्या आगामी वक्तव्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आगामी स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देशमुख कोणता निर्णय घेतात यावर माणदेशातील राजकारणाची दिशा ठरणार आहे. त्यांच्या प्रत्येक हालचालीकडे विरोधक आणि समर्थक दोघेही बारकाईने लक्ष ठेवून आहे. लोधवडे परिसरात कार्यक्रमाबाबत मोठी चर्चा रंगली आहे. देशमुख समर्थकांनी शुभेच्छा बॅनर आणि पोस्टरच्या माध्यमातून वातावरण तापवलंय. जनता आणि कार्यकर्त्यांमध्ये नव्या ऊर्जेचा संचार दिसून येतोय. राजकीय तज्ज्ञांच्या मते हा कार्यक्रम सध्या एकच चर्चा रंगली. देशमुख मैदानात उतरले की अनेकांची समीकरणं कोलमडतील. अठ्ठावीस ऑक्टोबरच्या या स्नेह मेळाव्यातून देशमुख काय बोलतात आणि त्यांच्या वक्तव्यामुळे माणदेशातील राजकारणाला कोणती नवी दिशा मिळते हे पाहणं आता सर्वांसाठी उत्सुकतेचं ठरणार आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.